नमस्कार मित्रांनो, आपलं स्वागत आहे आपल्या Mystery Talks या चॅनलवर. तर आपल्यासोबत आज पुण्यातलेच सबस्क्रायबर आहेत, त्यांनी आपल्याला सोशल मीडियाच्या माध्यमातून कॉन्टॅक्ट केलेला आहे. तर आज आपण त्यांच्याकडूनच त्यांच्यासोबत घडलेल्या गोष्टी ऐकून घेऊयात.
नमस्कार, माझं नाव धनंजय साळुंके. मी राहायला कर्वे रोडलाच आहे पुण्यात. तर मी आज तुम्हाला माझ्या आयुष्यात आलेला एकदम थरारक अनुभव आज मी एक तुम्हाला सांगणार आहे. मी मिस्ट्री टॉक्सवर आपल्या इंस्टाग्राम परत youtube या माध्यमातून, सोशल मीडियाच्या माध्यमातून व्हिडिओ आपल्या इंस्टाग्रामला रील्स पण बघितले. त्यामुळं मला वाटलं की माझ्या आयुष्यात घडलेला एक थरारक अनुभव मिस्ट्री टॉक्सच्या माध्यमातून श्रोत्यांपर्यंत पोहोचवावा, जेणेकरून भविष्यात अशा ठिकाणी जेव्हा लोक जातील तर त्यांचं नुकसान होण्यापासून एक टळेल, ते वाचू शकतील लोक, सावध होतील.
किंवा सावध होतील.
हा एक माझा उद्देश आहे यामागचा.
बरं, तर काय झालं होतं धनंजय तुझ्या बरोबर?
तर एक एप्रिलचा साधारणतः महिना होता आणि एप्रिलमध्ये एक 2015 आणि एप्रिलमध्ये अक्कलकोट स्वामी महाराजांची पुण्यतिथी होती.
कुठल्या सालातली गोष्ट आहे? बर बर.
तर आम्ही सगळा आमचा म्युझिक ग्रुप होता, अक्कलकोटला गेलतो आणि अक्कलकोटला आमचा संध्याकाळी कार्यक्रम होता.
बर. हम्म.
संध्याकाळी कार्यक्रम केला, ते महाराजांचा महाप्रसाद वगैरे घेतला आणि साधारणतः एक आम्ही 11:30 11:45च्या दरम्यान अक्कलकोटून निघालो आणि आम्ही छान सगळे गाडीत एक सगळे संगीत म्युझिकवाले लोक, त्यामुळे आम्ही छान सगळे गाणे ऐकत, छान गप्पा गोष्टी करत, एक छान छान अनुभव शेअर करत येत होतो.
हम्म. हम्म.
आमचा प्रवास चालू होता. गाडीतून प्रवास चालू होत होत आम्ही टेंभुर्णी नाक्यापर्यंत पोहोचलो, जे इंदापूरच्या पुढे टेंभुर्णी.
हम्म. हो.
आणि टेंभुर्णीच्या टोल नाक्याच्या इथं पोहोचलो तर एक आम्हाला टपरी दिसली चहाची.
बर. हम्म.
तर आमचे सगळे म्हणलं की आपण एक आता घरी जाऊन आम्हाला असंही आराम करायचा होता, त्यामुळे म्हणलं आता आहे वेळ तर आपण चहा वगैरे मस्त पिऊ आणि निवांत घरी जाऊ आम्ही.
हम्म.
त्यामुळे चहाच्या टपरीवर आमचा सगळा ग्रुप,
जातानाच, पुण्यावरनं जाताना.
म्हणजे नाही अक्कलकोटहून पुण्याला येताना, हा पुण्याला येताना.
हम्म. बर. हम्म.
आणि मग आम्ही चहाच्या टपरीजवळ थांबलो, छान गप्पा मारल्या, आम्ही चहा पित होतो. त्यातला माझा एक सहकलाकार मित्र होता, तर त्याला टॉयलेटला लागली.
हम्म.
तर तो म्हणला, भाई मी आलो जाऊन टॉयलेटला, तोपर्यंत तुम्ही कंटिन्यू करा.
बरं, ही किती वाजताची गोष्ट आहे?
तरी एक त्याला तिथं एक 1:30 1:45 रात्रीचे झाले असतील, 1:30 1:45 झाले होते.
रात्रीचीच. हम्म.
आणि मग तो टॉयलेटला गेला, आम्ही छान सगळे गप्पा मारत होते आणि 15 मिनिटं झाले तरी तो आलाच नाही रे.
हम्म.
आणि 15 मिनिटं झाले नाही, आला नाही, म्हणून मग आम्हाला जरा प्रश्न पडला की गेला कुठं, काय गायब झाला का काय, 15 मिनिटं हा का काय झालं काय.
हम्म. हम्म. का काय झालं अंधारात फोन घेऊन बिन गेलं का?
म्हणून मी आणि माझा एक मित्र होता, आम्ही निघालो.
हम्म.
तर वाटेत नेमकं त्या दुसऱ्या मित्राला पण माझ्या फोन आला, त्यामुळे तो रिटर्न मागं फिरला आणि मी चालत चालत त्या ऊसाच्या शेताच्या दिशेने चालत जायला लागलो.
हम्म.
चालत राहिलो, चालत राहिलो, मी इतका आत गेलो, मला कळलंच नाही की मी कितपत आत गेलो. आणि गेलो गेलो आणि त्यावेळेस ते असं सगळं ते ऊसाचं पाणी, ते चिखल, त्या सगळ्या त्या गवताचा आवाज, चाक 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 चाक, आणि वरती असा आभाळ, निरभ्र आभाळ होतं आणि चंद्र असं एकदम मोकळा आभाळ आणि एकदम आत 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 एकदम काळोख, फक्त चंद्राचा प्रकाश दिसत होता.
हो. आवाज. हम्म. काळोख एकदम आहे. हम्म.
आणि आत गेलो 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 आणि बरंच आत गेल्यानंतर मला पूर्वी बघ गावाची असे मोठे मोठे पार असायचे, एक पिंपळाचं झाड आणि एक भल्ला मोठा पार होता.
हो, मोठे मोठे हम्म.
तर पाराची इथं गेलो गेलो आणि मग आत गेलो गेलो, ते पार दिसला. म्हणलं अरे मित्र कुठे? मग मी माझ्या फोनची टॉर्च ऑन केली आणि मी तिथं मित्राला शोधायला लागलो.
हम्म. हम्म.
आणि मित्राला शोधायला लागलो की बाबा, कारण सगळे आजूबाजूला ऊसाची शेतं वगैरे, सगळे चिखल, हाईट आणि ऊसाला हाईट जास्त असती आणि सगळं असं बरी होतं, म्हणजे असं जंगल टाईप गजबजल्यावानी होतं.
हा, ते ऊसाची हाईट वगैरे असते. हम्म. गजबजल्यावानी.
आणि एक तो मोठा पार आणि ते पिंपळाचं भलं मोठं झाड. तर मी तिथं जवळजवळ 15-20 मिनिटं, गावातली लाईट वगैरे काहीच नव्हतं, फक्त चंद्राचा प्रकाश, तो पार, आजूबाजूला ऊसाचं शेत आणि ते सगळं रान.
म्हणजे तिथं काय गावातली लाईट वगैरे? हम्म.
आणि तिथं साधं कुत्रंही नाही, किडे नाही, काहीच नाही.
हम्म.
म्हणजे इथं तिथं इतकी शांतता होती की एक तर उन्हाळ्याचा दिवस होता, उन्हाळ्यात गरमी झाली पाहिजे, पण तिथं अख्खं सगळं गार पडलेलं आणि साधा वाऱ्याचा आवाजही येत नव्हता.
हम्म.
म्हणजे अक्षरशः माझ्या अजून अंगावर ते आठवलं तरी काटा येतो.
हम्म. काटा येतो.
आणि मी ते टॉर्च लाईट, आता टॉर्च लाईट काय एवढी मोठी नसते रे, त्यामुळे मी आपलं छोट्या छोट्या जागा, इथं दिसतोय का बाबा, तिथं दिसतोय का, मोबाईल, त्यामुळे छोट्या असल्यामुळे मी इकडं तिकडं अशा छोट्या छोट्या जागी मी आपला शोधत होतो.
हा, आता मोबाईलचा टॉर्च किती मोठा असू शकतो. हम्म.
आणि ह्या सगळ्या गोष्टी करत करत अर्धा तास माझा त्यातच गेला. आणि ते शोधत असताना एक माझ्या मागून कोणतरी एंट्री केली, माझ्या मागून, असं मला जाणवलं.
हम्म. म्हणजे असे एकदम फास्ट मध्ये.
हा, फास्टमध्ये एकदम मागं माझ्या कोणतरी आलंय हे मला जाणवलं. मी पण माझं सगळं लक्ष मला माझ्या मित्राला शोधण्यात होतं, त्यामुळे मित्राला शोधत होतो.
हम्म.
आणि मग मागणं मला आवाज यायला सुरुवात झाली, ए मला लिंबू पाहिजे, मला अंड दे, मला मटण दे, असं ठराविक वेळेत म्हणजे मिनटा मिनटांनी असे आवाज यायला लागले.
कसले? हम्म. हम्म.
आणि मी एंटर आणि मी जेव्हा मागणं एंटर झालं ना, तर मला असं एंटर झालेलं कळलं आणि मला असा पांढरा पायजमा दिसलेला फक्त, मला बाकी काहीच नव्हतं दिसलं की शरीर काहीच नव्हतं, मला फक्त पांढरा पायजमा दिसलेला.
हम्म. शरीर धड वगैरे काय? हम्म.
आणि मला एवढं कळलेलं की कोणतरी मागं आपल्या आहे, पण मला त्या माणसाच्या बोलण्याकडे किंवा त्या इकडे काही मी एवढं लक्ष दिलं नाही, कारण माझा फोकस सगळा माझ्या मित्राला शोधण्यात होता. आणि मी त्या मित्राला शोधत राहिलो, कारण आणि खूप मोठी जागा होती, म्हणजे अशी काय छोटी किंवा कंजेस्टेड जागा नव्हती, फार मोठं भलं मोठं माळरान, मोठं माळरान होतं.
हा, आता शेत म्हणल्यावर एकदम मोठं, एकदम ह्यूज.
त्यामुळं मी त्या मित्राला शोधत, त्यामुळे मी त्या व्यक्तीच्या बोलण्याकडे दुर्लक्ष केलं. म्हणलं भाजबीज झाला असेल, कोणतरी बेवडा बेवडा माणूस असेल, आपल्याला मागत असेल, त्यामुळे मी दुर्लक्ष केलं.
बरोबर आहे. हम्म.
मी परत माझ्या मित्राला शोधत होतो, आणि काही वेळाने तो आवाज बंद झाला.
हम्म.
आणि मग तेव्हा माझ्या मनी त्याने पण नाही म्हणलंय गेला असेल, ते वैतागून गेला असेल.
तुला वाटलं असेल येऊन विचारून गेला असेल निघून, माहित आहे. हा.
आणि मी असं शोधत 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 त्या पाराच्या मागे गेलो आणि पाराच्या मागे गेल्यावर माझा मित्र तिथं बेशुद्ध अवस्थेत सापडला.
हम्म. बापरे.
ते बेशुद्ध अवस्थेत मी माझी पण फाटली तो, कारण पूर्ण आडवाच म्हणजे त्याची परत शुद्धच हरपली होती.
डायरेक्ट झोपला होता तो.
आणि ते पाहून मी पण घाबरलो. पहिला माझ्या मनात विचार आला की अरे काय ह्याने जंगली जनावर बिनावर बघितलं का, ह्याला कोणी चावलं का, काय सापबीप चावला, म्हणून मी जरा घाबरलो.
चावलं साप वगैरे हा जंगलातला. हा. हम्म.
मी पण जरा सावध झालो. आईला म्हणलं आजूबाजूला काय जंगली जनावर बिनावर आहे का काय, काय मला कळे ना. मग मी त्याला आपला कसा तरी उचलायचा प्रयत्न केला आणि त्याला उचलला. तर त्याचा उजवा खांदा म्हणजे उजवा हात माझ्या खांद्यावर टाकला, त्याला असा धरला आणि माझ्या मोबाईलचा टॉर्च चालूच होता.
हम्म. हा.
त्या पाराच्या इथनं मी त्याला उचलला कसा बसा आणि मी आपलं परत हळू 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 आपलं चालायला लागलो.
हम्म. हम्म. पण तो अख्ख्या मित्राला तू तुझ्या खांद्यावर घेतला होतास.
हा, म्हणजे असं त्याचा खांद्याला असं त्याचा उजवा हात आहे ना माझ्या खांद्यावर टाकलेला आणि त्याला बगलेत ना आपला डाव्या हाताने त्याला धरलेलं आणि आम्ही दोघं त्याला असं घेऊन हळू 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 मी आपला चालायला लागलो.
हा. चालायला लागला.
आणि चालायला लागलो तर परत सेम तो मागाशी काही वेळापूर्वी जो मला आवाज आलता तो मला सेम यायला लागला, ए कुठं चाललास, तुला मी जाऊन देणार नाही, तू इथनं कसा जातो तेच बघतो, मला लिंबू पाहिजे.
हम्म. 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 पण तुला माणूस दिसत होता कोण बोल?
नाही पाहिजे तोपर्यंत मला काहीच माणूस बिनूस दिसत नव्हता, मला फक्त आवाज येत होता मागून आणि तो इतकंच म्हणत होता, ए लिंबू दे, ए मग लिंबू नाही का, मग एक काम कर मला अंड दे चल, आणि तुझ्याकडे अंड पण नाही का, मग एक काम कर चल मला मटणच दे.
हम्म. हम्म. अच्छा. हम्म. हम्म.
आणि मी तरी दुर्लक्षच करत होतो, म्हणलं अरे कोण परत आला वाटतं बेवडं म्हणलं. आणि मी परत चालायला लागलो आणि चालायला लागलो, चालायला लागलो, मला पुढचा रस्ता काहीच दिसत नव्हता, पूर्ण टोटल काळोख होता.
हम्म. काळोख. हा.
आणि मी चालत होतो आणि मी परत पुन्हा फिरून त्या पारापाशी जायचो,
अच्छा, म्हणजे चालायचं चालायचं आणि परत समोर आले की परत पार दिसायचा.
चालायचा परत हा असा टर्न घ्यायला आला की टर्न घेतला ना दिसला ना की मला परत तो पारच लागायचा.
हम्म.
आणि असा वेळ मी 3-4 राऊंड मारले रे, 3-4 राऊंडला पण मला ते आणि तो आवाज माझ्या आणि तो आवाज माझ्या कंटिन्यू मागं, ए तुला जाऊन देणार नाही, तू जातोस कसा बघतो, मला लिंबू पाहिजे, मला अंड पाहिजे, मला मटण पाहिजे.
पण ते एवढं तुझ्या मित्राला घेऊन तू फिरत होतास. हा.
आणि मग मला जरा कुठंतरी डाऊट आला, मग जरा मला भीती वाट, मग आणखी माझी भीती आणखी वाढली.
हम्म.
आणि म्हणलं बहुतेक आपल्याला चकवा लागलेला दिसतो.
हम्म. हम्म.
आणि मी तरी पुन्हा एक प्रयत्न केला परत की बाबा चला एकदा आपल्या मनाचा भास, मनाचे खेळ असतील.
हम्म. हम्म.
मी पुन्हा एक राऊंड मारला परत तिथंच, पण तो जेव्हा जो पुढचा राऊंड मारत होतो ना तेव्हा तो मागचा जो माणूस होता तो आणखी माझ्या जवळ यायला लागला आणि जवळ यायला लागला आवाज, आणि आवाज जवळ यायला लागला आणि माझा
म्हणजे आवाज जवळ जवळ यायला लागला. हा.
माझ्या मित्राचा उजवा हात माझ्या खांद्यावर इथं होता, त्याला मी बगलेतनं धरला होता आणि माझा हा मोबाईलचा टॉर्च चालूच होता.
हम्म.
फक्त माझा मोबाईलचा टॉर्च असा मोबाईल खाली, त्याच्यामुळे त्याचा टॉर्च मोबाईलचा खाली पडला.
हम्म.
तर जेव्हा भाई मी तो माझं असं लक्ष गेलं, जस्ट डावीकडे माझं असं लक्ष गेलं, आता त्याला धरलेला मी चाललेलो, रस्ता एक तर दिसत नव्हता म्हणून मी खाली बघत बघून हळूहळू चालवतो, कारण सगळ्यात चिखल होता.
हम्म. हम्म.
आणि जेव्हा माझं भाई त्या डावीकडं लक्ष गेलं, त्या माणसाचे अख्खे पाय उलटे होते आणि तो पाय अख्खे भाजलेले होते.
बापरे. जळलेली.
भाई शपथ, मी अजून माझ्या अंगावर काट येतो भाई.
हा.
त्याचे अख्खे पाय उलटे होते आणि अख्खे त्याचे म्हणजे अख्खे ते त्याचे पाय पुढपासून मागपर्यंत सगळे बेकार करपलेले, कसं म्हणतो भाजलेले, पार जळलेले, असे जळलेले होते.
हा, भाजलेले. हम्म.
आणि जे माझी फाटली, म्हणलं आईला हे आपल्या मागं एक प्रेतात्मा लागलेली काहीतरी आहे म्हणलं.
लागलेली काहीतरी. हा आहे. हम्म.
आणि पूर्वी बघ आपल्याला लोक बोलायचे, कोणी अनोळखी दिसलं तर काही घ्यायचं नाही, काही द्यायचं नाही, काही बोलायचं नाही अजिबात, आपलं सरळ चालत राहायचं.
घ्यायचं नाही, द्यायचं नाही. हो. हो.
आणि माझी इतकी फाटली, मग मी आपला हनुमानाचा जप करायला सुरुवात केली. मी तसंच आता ते दिसलं तसंच म्हणलं आपलं पळता आलं, बाहेर पडता आलं तर बघू, पटकन पळता येईल.
पटकन पळता पळ.
एक तर तो अर्धा बेशुद्ध अवस्थेत होता, मला एक तर आणि माझ्यातली पेशन्स संपत चाललेले, मी एक तर घाबरलेलो आणि माझ्या ताकद त्यात माझ्या अंगात ताकद नव्हती राहिलेली.
हा. नवज एवढं. हा.
तेवढं होऊन पण मी परत ते पारापाशी झालो. आईला म्हणलं आपल्याला चाकावं लागलंय, इथनं आत्ता तरी आपल्याला बाहेर पडणं शक्य नाही.
हम्म.
म्हणून मी माझ्या मित्राला तसंच त्या पारावर झोपवलो. तो अख्खा असा पूर्ण बेशुद्धच होता तो, आणि तो पूर्ण असा झोपलेला. आणि त्याच्यानंतर तो जो माणूस भाई असा समोर आला, त्याची अख्खी बॉडी जळली होती.
हम्म.
आता आपल्या डोळ्याला कशी बुबळं हे असतात एक वाईट, त्याचे अख्खे गोल होल होते, त्याला त्याचे काही डोळे वगैरे काही दिसत नव्हतं आणि त्याची संपूर्ण बॉडी अख्खी भाजलेली होती, अख्खा जळालेला, आपण नाही का ते करपलेलं, सो अख्खी त्याची बॉडी जळाली होती.
वाईट. बाप. हो हो.
माझी इतकी घाबरलेलो मी, त्या पारावर बसून मी अक्षरशः हनुमान चालीसा आणि हनुमानांचा मंत्र म्हणत होतो.
हम्म.
आणि तो ठराविक वेळानंतर काय करायचा, झाडावर उलटा लटकलेला दिसायचा, मध्येच माझ्या समोर दिसायचा.
हम्म. बापरे.
आता ऊसा त्याच टायमिंग मध्ये काही काही सेकंदात, आत्ता इथं तर आत्ता खाली.
म्हणजे त्याच टायमिंग मध्ये. हा.
आणि ऊसाच्या आता शेताला भरपूर हाईट असते रे, तो ऊसाच्या शेताच्या पात्याच्या वरती मध्येच आडवा झोपल, मध्येच त्यावर बसल, मध्येच त्या पिंपळाच्या झाडाला लटकल, मध्येच पाराला समोर, मध्येच खाली.
हा.
आणि जवळजवळ ही मला प्रचंड, मला म्हणजे काय, मला जे समोर तो दिसत होता तेवढंच, बाकी मी काय करत होतो काय मला म्हणजे माझे सगळं देहभान शुद्धच हरपलेले, कारण अख्खे माझे हातपाय सगळे एवढे बेकार थरथरत होते ना, म्हणजे माझ्या मनात हळूहळू नंतर विचार यायला लागले की आपण आता इथनं काही जिवंत बाहेर जात नाही.
त्यावेळेस तुला काय वाटलं हे सगळं बघून? भीती वगैरे वाटली? हा. जात नाही. हो.
पण माझं मन, एक मन माझं आतनं मला सांगत होतं, नाही धान्य तुला भाई लढायचंय, तुलाही सेफ बाहेर जायचंय आणि तुला तुझ्या मित्रालाही घेऊन जायचंय.
हा. घेऊन जायचंय.
तू हनुमानजींचं
म्हणजे तू एवढ्या सगळ्या अवस्थेत तुझ्या मित्राला सोडलं नाही, खूप मोठी गोष्ट आहे.
सोडलं नाही, कारण आपल्याला मैत्री भाई आपल्याला प्यारे आहे जास्त.
हा.
त्यामुळे म्हणलं काय झालं तरी मित्राला सोडायचं आणि मित्राला घेऊन जायचं, होईल ते होईल, पुढं बघू.
हम्म.
आपले हनुमान चालीसा, हनुमानजींचा मंत्र कंटिन्यू चालू ठेवायचा.
हम्म. हम्म.
आणि भीती घाबरले, पण आतनं एक माझं म्हणजे द्विधा मनस्थिती झाली माझी.
हा.
माझं एक मन सांगत होतं आपण इथनं बाहेर पण पाडणार नाही, एक मन सांगत होतं भाई तू जोपर्यंत आहे तुला भाई मित्राला घेऊन जायचं आणि तुला लढायचं. आणि असा हा सगळा खेळ माझ्यासोबत जवळजवळ तास दीड तास चालू होता, कधी इथं कधी तिथं कधी.
हम्म. हम्म.
आणि तो नुसतं एकच त्याच्या गोष्ट, मला लिंबू दे, मला अंड दे, नाही तर मला मटण दे, त्याशिवाय तुला मी बाहेर जाऊन देणार नाही, तू जातोच कसा बघतो, असा डायरेक्ट धमक्याच देत होता तुम्हाला.
हम्म. हा. हम्म.
आणि त्याचा आवाज पण आपण जे नॉर्मली बोलतो असा नव्हता.
हम्म.
म्हणजे आता आवाजामध्ये एक बेस किंवा हे असतो ना, एक त्याचा एक आवाज आणि त्याची बोलण्याची, म्हणजे स्त्री आणि पुरुष ह्याचा मिक्स आवाज असतो ना, तसा तो मिक्स आवाज सगळा येत होता.
बेस आहे. हा. मिक्स आवाज. हा. हम्म.
आणि ते सगळं असं तो भाजलेला आणि मला काही सुधरत नव्हता, फुल घाबरलेलो मी. तसंच मी 1-1.5 तास हनुमानजींचा मंत्र, कधी डोळे मिटून बसायचो, कधी किती वेळ डोळे तरी किती वेळ मिटून बसणार, कधी मग डोळे उघडे ठेवून बसायचो.
हम्म.
आणि तो दिसायचा कसा, आणि इतका घाण हसत होता ना तो, म्हणजे त्याला इतका कॉन्फिडन्स होता की हा भाई बाहेरच जाणार नाही.
हा. हा. बरोबर.
आणि माझं एक मन सांगत होतं काय झालं तरी आपण आपल्या मित्राला, म्हणजे एक प्रकारे ते प्रयत्नात्मक आणि मनुष्य जे असतात ना त्यांच्यात एक ते आमची टक्करच चालू होते, एक मेंटली चालू होते, फिजिकली नाही पण मेंटली चालू होते.
टक्कर चालू होती. हा. हा. हा.
आणि मी असाच तो 1-1.5 तास हनुमानजींचा मंत्र, हनुमान चालीसा, हनुमानजींचा मंत्र, हनुमान चालीसा, कधी डोळे मिटून बसायचो, कधी डोळे उघडून. काय म्हणलं मी मनातल्या मनात म्हणलं जोपर्यंत मी जिवंत आहे मी माझ्या मित्राला मला बाहेर नेण्यासाठी शेवटपर्यंत प्रयत्न करणार.
हम्म.
म्हणलं शेवटी मारुती राहायला, म्हणलं बाकी भाई तुझी इच्छा, आता आम्हाला तुला तारायचं का आम्हाला इथंच मारायचं, हे सर्वस्वी तुझ्यावर निर्णय सोडला, पण मी लढणार, हटणार नाही मागं.
हा. हम्म. हटणार नाही मागं.
आणि मी ते करत राहिलो, 1-1.5 तास गेला आणि साधारणतः एक उजाडायला लागतं फक्त. आणि तो उन्हाळा होता त्यावेळेस,
पण तोपर्यंत मग तुमच्या सोबतचे जे सगळी लोक ती कुठे होती? ते आतमध्ये
ते सगळे तिकडं कोणी आत आलंच नाही, आलंच नाही ते सगळं, म्हणजे कारण त्यालाच ऑलरेडी जाऊन 15 मिनिटं झालते आणि आता मला या गोष्टीला 2.5-3 तास झाले.
आलंच नाही. हा, तुला जाऊन 1-1.5 तास, 2.5 तास, बापरे. हा. हा.
शेवटी त्यांना बाहेर विचारलं असेल किंवा काय असेल तर त्यांना सांगितलं असेल नका जाऊ इथं असं असं आहे, त्यामुळे ते जेवायला एक माणूस नाही का आपण घाबरतो म्हणून आपले तिथंच वाट बघत बसले.
हा. घाबरून. हा, आले नसतील. हा. हा.
आणि हे करता करता मग साधारणतः एक 5, 5:15 झाले असतील.
हम्म.
मग परत माझ्या मनात विचार आला, जरा उजडलेलं वाटतंय जरा. तो खेळ सगळा चालू होता, माझ्या सीन चालू होता तेव्हा 5, हा तो पूर्ण तो बेशुद्ध, त्याला एवढा बेकार मानसिक धक्का बसला की तो शुद्ध त्याची हरपली होती, तो शुद्धीवर नव्हताच.
चालूच होता. हा. तोपर्यंत तुझा मित्र झोपलाच. हा.
म्हणलं चल धन्या तू अजून एकदा प्रयत्न करून बघ भाई, यावेळेस काहीतरी नक्की मार्ग सापडेल.
हम्म. हम्म.
म्हणून मी परत उठलो, परत खांदे त्याला घेतला, परत 1 2 1 2 करत सेम आवाज, हा सेम आवाज, मला तुला बाहेर जाऊन देणार नाही, मला अंड दे, लिंबूच दे, मटनच दे, याव दे, त्याव दे.
खांद्यावर घेतला. हम्म.
आणि जवळजवळ आवाज चालायला लागलो की मागं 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 मागं, असं करता करता मग मी चालत राहिलो.
हम्म.
म्हणलं आता चालत राहायचं, आता थांबायचं नाही. चालत राहिलो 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 आणि मग एका लिमिट नंतर तो आवाज आणि तो माणूस दिसायचा बंद झाला, आवाज पण यायचा बंद झाला आणि तो माणूसही दिसायचा नंतर मला बंद झाला.
आवाज पण यायचा बंद. हम्म. हम्म.
पूर्ण अख्खा माझा अंग पण तापाने फणफणलेलं आणि पूर्ण घाबरलेलो मी.
हा.
आणि तसंच त्याच अवस्थेत मी मित्राला घेतलं होतं.
हम्म.
आणि मग काही अंतरावर गेल्यावर सकाळी लोक, शेतकरी लोक लवकर उठतात, शेतात जायला निघतात.
हा, येतात शेतात वगैरे येतात. हा.
मग त्या अंतरावर गेलो, मग त्यांना आवाज दिले की आम्हाला मदत हवी दादा.
हा.
मग ते तिकडनं सगळे ते त्यांच्या ते कंदील आणि टॉर्च घेऊन सगळे आले.
हा, टॉर्च वगैरे होऊन आले.
आणि मग त्यांचा आल्या आल्या आम्हाला पहिला प्रश्न होता की अरे पोरा तू इकडं कसा काय, तू इकडं आला कधी?
हा.
आणि आता म्हणलं अहो मी आलोय 1.5 पावणे 2ला. म्हणलं काका माझा मित्र इथं हा बेशुद्ध पडलाय जरा, मला आम्हाला मदत हवी, आम्हाला तेवढं हायवे त्या रोडपर्यंत घेऊन चाला. मग त्यांनी बाकीचं त्या शेतकरी लोकांनी त्याला उचलला, मला एकाने धरला, आम्हाला त्या चिखलातनं आम्ही कसं तरी वाट काढत काढत मग जरा तिथून, म्हणजे जेव्हा मी इकडनं रोडला त्या जायला निघालो तेव्हा मला कळलं मी जवळजवळ अर्धा पाऊण तासाचा रोड होता, इतकं मी आज चालत आलो.
उचल. हा. बापरे. मित्रासाठी.
हा मित्रासाठी मला, कारण ते माझा घाबरलेलो माझा मित्र कुठं गायब झाला त्या ह्याच्यात, त्या भानात मला कळलंच नाही मी कितपत आज चालत गेलतो.
हा. हा. हम्म.
जेव्हा मी आम्हाला ती सगळी गावकरी लोक घेऊन बाहेर जात होती तेव्हा कळलं आपण अर्धा पाऊण तास लागला मला तिथून त्या रोडला चालत जायला.
हम्म.
म्हणलं आयला आपण किती आत आलतो.
हम्म.
आणि मग आम्ही बाहेर आलो त्या रोडवर, मग ते शेतकऱ्यांना म्हणलं अहो असा असा मित्र बेशुद्ध असं असं, मग त्यांना सगळे मी तो पूर्ण किस्सा सांगितला, हकीकत मी सांगितले की बाबा असा असा माझ्यासोबत किस्सा झालता बाबा. ते म्हणले अरे पण तुम्हाला यायला कोणी लावलेलं आहे? इथं एक 8-10 वर्षापूर्वी एका शेतकऱ्यांनी आत्महत्या केली होती त्या झाडाची, इथं त्यांनी गळफास घेतलेला आणि त्याच्या बऱ्याच अशा इच्छा अतृप्त राहिलेल्या, म्हणजे त्याला जगायची खूप इच्छा होती, त्याच्या खूप स्वप्न, खूप खूप अशा अपेक्षा.
अच्छा, त्याच झाडाच्या इथं. अच्छा. हा.
आणि तो तसा खाण्याच्या बाबतीत एक नाही का आपण म्हणतो माणूस गेला की दहाव्याला आपण त्या त्या माणसाच्या गेलेल्या माणसाच्या आवडीचे पदार्थ ठेवतो, तसा तो काय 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 लोक खाण्याचे शौकीन असतात, तसा तो खाणे माणूस लय शौकीन होता.
हा. शौकीन होता. ठेवतो. हा. शौकीन असतात. हम्म.
आणि तर त्यांनी तिथं ते फाशी घेतलेली 8-10 वर्षापूर्वी आणि त्याला त्याची परिस्थिती खूप बिकट होती, त्यामुळे त्या नाईलाजाने त्यांनी ती आत्महत्या केली, पण त्याच्या आत्म्याला काय ती मुक्ती मिळाली नव्हती.
भेटले नाही, शांती भेटली नाही, मुक्ती भेटली.
आणि तो गावकरी तिथले म्हणले जेव्हा तो गेला आणि गेल्यानंतर त्याचा जसा तेरावा झाला, तेरावा झाल्यानंतर तिथून पुढं त्या पारावर आणि तो जो एरिया आहे ना तिथं तो त्याचा माणसाचा त्या शेतकऱ्याचा प्रेतात्मा फिरतो.
हम्म. हम्म. हे.
आणि त्या साईडला भाई जो कोणी जाईल असं काय नाही, आमोशान पौर्णिमा तुम्ही जेव्हा जाताल जर त्यावेळेस 12:30 एक नंतर जर तिथं गेलं त्याच्या तडाख्यात जर कोणी घावलं तो पूर्ण चकवाच लावतो.
हा.
आणि त्याला तिथंच तो मारत नाही किंवा काय असलं काय असला काय प्रकार नाही, पण तो त्याच्याकडे खाण्यापिण्याच्या आणि त्याच्या पुढे त्याच्या आत्म्याला गती मिळण्यासाठी तो त्या गोष्टी मागत राहतो. आणि पूर्ण पूर्ण तो त्याचा एरिया आहे, त्याचा इलाका आहे त्या प्रेतात्म्याचा, आणि त्या प्रेतात्म्याच्या इलाक्यातच तो त्या माणसाला चाकवा लावून गोळ गोळ.
मागत असतो. हा. हम्म. फिरत असतो. हा. हम्म.
आणि ते गावकरी पण म्हणले तुझं नशीब लय चांगलं आहे म्हणला पोरा, की तुझं हार्ट, तू खंबीर मानाचा होता आणि तू स्ट्रॉंग होता म्हणून तू त्याच्याशी लढत देऊ शकला, नाहीतर म्हणले. आणि तिथं असं काय नाही, तुला म्हणलं ना अमावस्या पौर्णिमा बिर्णिमा काय नाही, तिथं रात्री 12 वाजून गेले तिथं साधं कुत्रं पण फिरकत नाही, माणसाचं लय दूर, साधं कुत्रं पण जात नाही तिथं, एवढं भयानक.
असं काय नाही. हम्म. जनावर पण जात नाही.
आणि आज तागतही तिथं हे किस्से होतात. जो कोणी त्या वाटेला, त्या ऊस शेताच्या वाटेने आत जातो तो आजपर्यंत तरी तिथला इतिहास होता की तो बाहेर आला नाही.
हम्म. हम्म.
बजरंग बलीची कृपा की मी माझा मित्र सही सलामत
हो. वाचले. मग तू ज्यावेळेस त्याला घेऊन आला मित्राला, मग तुझे मित्र वगैरे सगळे तुला भेटले असतील बाहेर पण?
भेटले. आम्ही सगळा ग्रुप तिथं थांबलेला.
ओके.
मग त्याला परत चहा वगैरे पाजला, त्याला कान नाकाला लावला, जरा त्याला नॉर्मल केला, असं शुद्धीवर आला, जरा थोडा शुद्धीवर आला.
तो आला का शुद्धीवर त्यावेळेस? हा.
आणि मग मी त्याला परत विचारलं की अरे भाई, मी त्याला ओळख दाखवली नाही पहिले की अरे असा असा किस्सा माझ्यासोबत झालाय, मी एवढं सगळं फेस बेशुद्ध होता हा.
हा हा हा. कारण की तो बेशुद्ध होता, त्याला एवढं काय माहितच नसेल त्याला.
आणि मी माझ्यासोबत काय incident झाला त्याला सांगितलं नाही मुद्दा म्हणून, की म्हणलं बाबा आधी त्याला बघावं नक्की काय काय वेगळं दिसलेलं का, माझ्यासोबत काय वेगळं झालंय, त्याला काय त्याच्यासोबत काय वेगळी घटना घडली का.
हा. काय झालं ते? हा. हा. हा.
म्हणून मी काय त्याला म्हणलं अरे भाई काय म्हणलं कसा काय तू बेशुद्ध पडला, काय विषय झाला म्हणला.
हा.
म्हणलं अरे मी असं टॉयलेटला गेलो आत चालत चालत त्या रस्त्याला लागलं की तो रस्ता पुढं पुढं पुढं, अरे इथं तुला टॉयलेट करण्यात जागे, म्हणजे ते प्रेतात्मा आपण म्हणतो ना तिथं खेचल्या ते खेचून घेतं, तिथं त्या माणसाला त्या ठिकाणी त्या जागेवर ते बरोबर अंत बोलून घेतं.
पुढं पुढं खेचले गत. खेचले गत. हा. अंत.
तसं तो आत गेला म्हणला आणि मी टॉयलेट केली म्हणला, टॉयलेट करून मी असा रिवर्स फिरायला तो अख्खा माणूस जाळ्याला उलटा त्याच्या समोर आला आणि असा तो असा डायरेक्ट अंगावरच आला रे, तो अंगावर आला तो असा त्याला डायरेक्ट त्याची एनर्जी तो डायरेक्ट बेशुद्ध म्हणजे त्याचा शुद्ध सारपले आणि तो आहे तसं जशाचा तसा खाली खाली पडला आणि म्हणला धाने मला पुढचं भाई काहीच आठवत नाही.
हा. हम्म. आईला. हा. शुद्ध झालं. पडला डायरेक्ट. आठवत.
आणि असं त्याला मग तिथून घरी नेला तरी त्याला जवळजवळ 2 ते 3 दिवस ताप होता आणि खूप उशिराने मग तो मानसिक धक्क्यातनं सावरला. म्हणजे मला ह्या अनुभवातनं सांगण्याचं एक तात्पर्य एकच आहे की आपण जे म्हणतो आजकालचं कलियुग आहे किंवा ॲडव्हान्स टेक्नॉलॉजी अशा काही असल्या अंधश्रद्धा, पण भाई ज्याच्यावरती बिततं ना, जो त्या परिस्थितीला सामोरं जातो ना त्यालाच कळतं ह्या अशा गोष्टी आहेत आणि ह्या आउटसाईडला आजतागतही घडतात.
हा, वेस्टर्न कल्चर. हा.
आणि हे असतं म्हणजे हे भूत प्रेतात्मा या सगळ्या गोष्टी असतात.
तर मित्रांनो, असं आपण धनंजयचा एक खूप भयानक अनुभव आता आपण ऐकलेला आहे आणि असेच त्याच्याकडे अजून एक दोन अनुभव आहेत. तर अजून जर तुम्हाला ऐकायचे असतील तर तुम्ही आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. Thank you.